Maharashtra एकीकरण समितीच्या वतीने कर्नाटक सरकारने बेळगावमध्ये अधिवेशन भरवल्याच्या विरोधात महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या महामेळाव्याला पोलीस विभागाने धडपड करून कारवाई करण्याचा कट कारस्थान प्रकार चालविला होता. त्याचवेळी काही कन्नड वेदिकेच्या गुंडांनी या ठिकाणी येऊन धिंगाणा घातला. समितीचे अध्यक्ष दीपक दळवी हे पेंडॉल घालण्यात आलेल्या मागील बाजूस पोलिसांच्या समवेत चर्चा करण्यासाठी गेले असता त्यावेळी काही कन्नड वेदिकेच्या गुंडांनी पोलिसांच्या संरक्षणात दीपक दळवी यांना काळे फासले. याचा निषेध म्हणून मेळाव्यात जमलेले कार्यकर्ते, समितीचे नेते मंडळी मेळाव्याच्या ठिकाणापासून टिळकवाडी पोलीस स्थानकापर्यंत हजारो संख्येने जमलेले कार्यकर्ते मोर्चाने जाऊन तेथे रीतसर तक्रार नोंद करण्यात आली. यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीने बेळगाव बंदची हाक देण्यात आली आहे. तर संपूर्ण मराठी भाषेत व्यापारी संघटनांनी यासाठी बंद ठेवून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. यानंतर पोलीस स्थानकाबाहेर येताच दीपक दळवी यांना युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके व त्यांच्या कार्यकर्त्यांनी डोक्यावरून दूध ओतून दुधाचा अभिषेक करण्यात आला. त्याचवेळी एम ए समितीचा विजय असो अशा घोषणाही देण्यात आल्या.
साहेब, आम्ही शांततेने चला म्हणजे ऐकतात. आम्ही मगाच पण सांगितलंय सगळेजण तिकडे जायचं आहे म्हणून. गोंधळ घालतात साहेब. साहेब ऐकता ऐकत नाहीत, आमचं सुद्धा ऐकत नाही. मी काय म्हणाल, तुमचं पोल्युशन आहे की त्या पोल्युशन अगोदर थांबवा, आम्ही पाच जण आत येतो. कोणतं होणार साहेब? अगदी जवळच्या रस्त्याने घेऊन जा साहेब, जवळच्या रस्त्याने तुम्ही घेऊन जा साहेब. आमचं तर ऐका साहेब, ऐकत
ಬೇರೆ ಸ್ಟೇಷನ್ ಬೇರೆ ಸ್ಟೇಷನ್.
तुम्ही वकिलाच्या दृष्टीनं तुमचं काही म्हणणं नाही. ಏನು ಹೇಳ್ಯಾರ ಅದನ್ನ ಆರ್ಡರ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
कायदेशीर बाजूनं पुढं जाताना माझ्यावर पंचवीस केसेस आधीच आहेत, लक्षात घ्या. की हे खटले घालत असताना मी दरवेळेला गुन्हेगार होतो. आज मी तक्रारदार आहे, फिर्यादीदार आहे. हा एवढा मोठा बदल झाला आहे. हे काळं ज्यांनी घातलं असेल तो एक शारीरिक प्रकार आहे. या शरीराला आपण अनेक पार्वतीनं मळ काढून गणपती तयार केला. तुम्ही कशाला लागलाय काळजी करायला? या काळ्याचा रंग आम्हाला यशस्वीतेकडे घेऊन जाईल एवढी माझी खात्री आहे. आणि आणि विनंती करतो, माझी वैयक्तिक विनंती समजा, महाराष्ट्र एकीकरण समितीची विनंती समजा, आणि कृपया सर्वांनी शांततेनं घरी जावं किंवा तुमच्या व्यवसायात गुंतावं. मात्र उद्या कोणत्याही परिस्थितीत बंद करायचं हे तुमच्या हातात आहे.
अरे दीपक दळवी तुम आगे बढ़ो, अरे दीपक दळवी तुम आगे बढ़ो. बेळगावच्या हक्काचे बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीचा संयुक्त महाराष्ट्र महाराष्ट्र एकीकरण समितीचा, महाराष्ट्र एकीकरण समितीचा. जय भवानी, जय शिवाजी. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव.
क्षणात जो भ्याड हल्ला केला त्याचा निषेध आम्ही करणार नाही, कारण झोपलेल्या मराठी माणसांना आणि राष्ट्रीय पक्षात गेलेल्या लाचार मराठी माणसांना कुठेतरी त्यांचा स्वाभिमान जागे करण्यासाठी ते मदत करतायत. आज हा दुधाचा अभिषेक घालून आम्ही दळवी साहेब जे आजपर्यंत आपलं आयुष्य त्यांनी आमच्या प्रश्नासाठी खर्ची काढलेलं आहे, त्यांचं जीवन आता खऱ्या अर्थानं सार्थकी झालंय. ते आज खऱ्या अर्थानं लढवय्ये आहे, त्यांची जी वृत्ती आहे ती त्यांनी दाखवून दिलेली आहे. त्यांनी जर मनात आणलं असतं तर ते त्यांनी त्यांची जागा दाखवली असती आणि त्यांनी म्हणूनच जाणून बुजून त्यांना बाजूला बोलवलं आणि एकट्यावर हा हल्ला केलेला आहे. आज मी इथं जाहीर त्यांचा परत एकदा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो आणि मराठी माणसाला असं तुम्ही जागे करत राहा आणि कुठेतरी या इकडे तिकडे गेलेल्या आमच्या भरकटलेल्या युवकांना पण आणायसाठी तुम्ही खऱ्या अर्थानं तुम्ही आमचा सहकार्य करताय असं तुम्हाला मी परत एकदा धन्यवाद देतो.
त्याचा जर त्यांना जर समाधान मिळत असेल की अध्यक्षाच्या नावा अंगावर फक्त काळं फेकलं म्हणजे ही चळवळ थांबेल, हा त्यांचा भ्रमनिरास आहे.
ही महाराष्ट्र एकीकरण समितीची जी कार्यकर्ते मंडळी आहेत, जे मराठी सामान्य मराठी भाषिक आहेत, आज खऱ्या अर्थानं हा काळा रंग माझ्यावर, तो खऱ्या अर्थानं फक्त काळा रंगच होता का ते ॲसिड होतं, त्यांच्या हातात काही लोखंडी कांब्या होत्या, तर त्यांना काय उद्देश होता हे मला माहिती नाही. म्हणून अशा तऱ्हेचं एका दुसऱ्यावर मी जरी अध्यक्ष असलो तर आज पंचवीस लाख जनता ही या समितीची अध्यक्ष आहे आणि ही काम करणारी मंडळी आहे. हे शेवटपर्यंत ज्या सामान्य माणसापर्यंत मी पोचू शकलो नसतो, आज या काळ्या रंगाच्या प्रकरणामुळे आणि तुमच्या साऱ्यांच्या माध्यमातनं मी प्रत्येक मराठी माणसाच्या घरापर्यंत पोचतोय आणि त्यांच्या मनात जी असलेली जी ज्योत आहे महाराष्ट्रात सामील होण्याची जी अपेक्षा आहे, जी इच्छा आहे, ती परत उफाळून वर येईल आणि याच्यातून एक मोठा असा संघर्ष निर्माण होईल जो महाराष्ट्र एकीकरण समितीला अभिप्रेत आहे. आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टामध्ये दोन हजार चार साली आम्ही हा दावा दाखल केलाय. तिथं महाराष्ट्र एकीकरण समितीला विरोध करताना कर्नाटक सरकारचे पाचावर धारण बसली आणि त्याच्यानंतर जबरदस्तीनं आपल्या अधिकारामध्ये एक दंडुकेशाहीनं आम्ही तुमच्यापेक्षा वरचढ आहोत हे दाखवण्याचा हा जो प्रकार कर्नाटक सरकार इथं करतंय अधिवेशन घेऊन, तो या अधिवेशनाला विरोध करायचा. मी एक सामान्य माणूस, या मराठी भाषिकांचा प्रतिनिधी करणारा, तो किती यशस्वी झालाय हे आज सर्व मराठी भाषिकांना समजलंय. तुमच्या माध्यमातूनही मी त्यांच्यापर्यंत पोहोचू इच्छितो. मराठी भाषिकांना एकच संदेश देतो, लढत राहा, लढत राहा, शेवटपर्यंत यश मिळेपर्यंत लढत राहा. ही आपल्या ब्रीद आहे, त्या ब्रीदाला आपण जाऊया, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही आमच्या परीनं आम्ही फिर्याद दिलेली आहे. ते सरकारचं काम असतं, कोणत्या तऱ्हेनं त्यांना संरक्षण न देता त्यांच्यावर काय कारवाई करतात हे पुढचा प्रश्न आहे, तो आमच्या अखत्यारीतला नाही आहे, आम्हाला ते समजत नाही. आम्ही मराठी भाषिकांना स्वाभिमान जपण्याचं कार्य करतोय, त्याच्यात तुमच्या मार्फत आम्हाला यश येईल. भाषिकांचं यश माझ्यामध्ये जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत यशापर्यंत जाण्यासारखे मार्ग अनेक शोधत राहीन, लढत राहीन. हाच ह्या दुधा दुग्धाभिषेकाचा मला आशीर्वाद आहे. ह्या मराठी भाषिकांचा असाच आशीर्वाद माझ्याकडे सदोदित राहावा एवढीच अपेक्षा.
ताज्या बातम्यांसाठी बेलगाम प्राईड चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.